नमस्कार, मी निकिता the secret curry या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण पावसाळ्यात आवर्जून केली जाणारी कांदा भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी कांद्याचे असे उभे पातळ काप करून घेतलेले आहे. तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले होते. आता आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे कांद्याला पाणी सुटेल आणि भजी छान कुरकुरीत होतील. आता हे मीठ या कांद्याला छान लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद यामध्ये टाकून घेऊया आणि अर्धा चमचा ओवा अशा प्रकारे हातावरती चोळून यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर यामध्ये मावेल तेवढं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे कांद्याला जेवढं पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच हे बेसन पीठ भिजवायचं आहे. जर मिश्रण खूपच कोरडे वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकू शकता आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपले कांदा भजीचे मिश्रण तयार झालेले आहे. तर इथे मला 2 कांद्यांसाठी 1 वाटी बेसन लागलेलं आहे. आता आपण भजी तळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आता आपण भजी सोडून घेऊया. ही भजी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, कारण हाय फ्लेमवर कांदा लगेच लाल होऊ शकतो. आता भजी एका बाजूने छान तळली आहेत. आता आपण पलटून घेऊया. ही भजी आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. तर आता इथे भजी छान तळून झालेली आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली मस्त कुरकुरीत कांदा भजी तयार झालेली आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.